शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
नमस्कार, मी भूषण वर्मा, मुख्याधिकारी, नगर परिषद सावदा. याद्वारे सर्वांना, सर्व सावदावासियांना निवेदन करण्यात येते की महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्या अंमलबजावणीकरता शहरी भागाकरता शासनाने नगरपालिकेला नियुक्त केलेले आहे. त्या अंतर्गत नगरपालिकेतर्फे चार पथक नियुक्त केलेले आहेत. त्यापैकी दोन पथक हे कार्यालयीन वेळेमध्ये नगरपालिका कार्यालयात सुरू राहतील. तसेच बाकी दोन पथक नगरपालिकेचे आगम हायस्कूल आणि नानासाहेब विष्णू हरी पाटील हायस्कूल यामध्ये शालेय कामकाजाच्या वेळेमध्ये सुरू राहतील. सर्व महिलांना आणि सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की महिलांचे आरोग्य, पोषण व आर्थिक स्वावलंबनासाठी, राज्याच्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे यासाठी शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे याची सर्वांनी नोंद करून घ्यावी. सर्वात अगोदर महिलेचे आधार कार्ड, त्याचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे TC आणि हे दोघी नसल्यास 15 वर्ष जुने मतदान कार्ड किंवा राशन कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, OTP करता त्यांचा मोबाईल आणि लग्ना अगोदरचे नाव आणि नंतरचे नाव अशा प्रकारे त्यांना कागदपत्रांची आवश्यकता आहे. नगरपालिकेतर्फे त्याला आवश्यक असणारा फॉर्म हा फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मुफ्त नगरपालिका कार्यालयातून देण्यात येणार आहे. सर्व महिलांना नगरपालिकेत येऊन तो फॉर्म भरता येणार आहे. त्याकरता नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते त्यांना सहकार्य करणार आहे. सर्व महिलांना तसेच त्यांच्या पाल्यांना असं आवाहन करण्यात येते की नारी शक्ती दूत ॲप याद्वारे आपण घरबसल्यासुद्धा हा फॉर्म भरू शकतो. त्यामध्ये फक्त निवड करत असताना स्वतः महिला असे निवड करून पुढे फॉर्म भरावे. शेवटी फोटो काढून तिथं अपलोड करावे. अशा प्रकारची कारवाई केल्यास आपला फॉर्म सहजपणे पूर्ण होईल आणि आपल्याला योजनेचा लाभ भेटण्यासाठी सहकार्य मिळेल. धन्यवाद. तसेच ज्या महिला या स्वतः किंवा घरी भरू शकत नाही, त्या सर्वांकरता नगरपालिका कार्यालयात तसेच नगरपालिकेच्या हायस्कूलमध्ये ही सुविधा मोफत व नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.